संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा येथे चैतन्य सीताराम कहाणे हे आपल्या कुटुंबासोबत राहत आहेत. त्यांची व इतरही शेतकऱ्यांची शेतजमीन परिसरात तयार करण्यात आलेल्या पाझर तलावासाठी अधिग्रहित केली गेली होती. त्यामुळे धरणग्रस्तांना विस्थापित होण्याची वेळ आली. मात्र धरणात होणाऱ्या पाणीसाठ्यामुळे आंबी खालसा गाव सुजलाम सुफलाम होणार असल्याने तत्कालीन गाव पुढाऱ्यांनी धरणग्रस्तांना गावच्या वतीने जमीन देण्याचे ठरवले होते. पाझर तलावाचे काम पूर्ण झाल्यानंतर कुणीही जमीन न दिल्याने धरणग्रस्तांना गावचे गायरान असलेल्या जमिनीत वास्तव्य करण्यास सांगितले होते. त्यानंतर ती गायरान जमीन वन विभागाला वर्ग करण्यात आली. आमच्या तीन पिढ्यांनी संबंधित क्षेत्रात वास्तव्य केलं आहे व मोठ्या कष्टाने खडकाळ जमिनीवर बांबू, सीताफळ, आंबा, जांभळ, विविध फुलझाडांची लागवड करत नंदनवन केलंय. आमच्या कुटुंबाची प्रगती होत असताना काहींना पाहवत नसल्याने आमच्या कुटुंबाला टार्गेट केलं जात आहे व प्रशासनाच्या माध्यमातून त्रास दिला जात आहे. हे सर्व थांबले पाहिजे, अन्यथा मला आमरण उपोषण करावे लागेल, असा इशारा यावेळी चैतन्य कहाणे यांनी संबंधितांना देत आपली कैफियत मांडली आहे.
नमस्कार, मी चैतन्य सीताराम कहाणे, राहणार आंबी खालसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आज गाव पुढारीच्या माध्यमातून कॅमेऱ्यापुढे येण्याचं कारण, गेली पन्नास वर्षापूर्वी आमचे आजोबा कैलासवासी भागोजी वाघाची कहाणी, आम्ही ज्या ठिकाणी राहत होतो त्या ठिकाणी पाझर तलाव झाला. त्या पाझर तलावात आमच्या आजोबांची जवळजवळ तेरा ते पंधरा एकर जमीन पाझर तलावात गेली. त्या काळच्या गाव पुढाऱ्यांनी पाझर तलाव होण्यासाठी ठराव केला होता की हा पाझर तलाव झाल्यानंतर पासष्ट एकर जमीन पाझर तलावात जाईल आणि सातशे एकर जमीन ओलिताखाली येईल. गावपुढाऱ्यांनी त्या काळात ठराव घेतला होता की दहा एकर मागं एक एकर जमीन या धरणग्रस्तांसाठी आपण देऊ. परंतु धरण पूर्ण झाल्यानंतर अक्षरशः हे धरणग्रस्त गावपुढाऱ्यांकडे गेल्यानंतर गावपुढारी म्हणले की लोकं देतीने आम्ही द्यायची कुठून. परंतु त्याच्यावरही त्या काळात त्या गाव पुढाऱ्यांनी पर्याय काढला आणि गायरान असलेलं चारशे पासष्ट गट नंबर याच्यात ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्या ठिकाणी वास्तव्य करावं असं त्या काळात त्या गावपुढाऱ्यांनी सांगितलं. ज्यांना शक्य होईल, ज्यांच्याकडं पैसा अडका होता त्यांनी जागी जागी धरणग्रस्तांनी सेटल झाले. ज्यांच्याकडं कमी पैसे होते, कुटुंब मोठाली होती. आम्ही चारशे पासष्ट नंबरमध्ये पापळ परिवार असेल, दोन पापळ परिवार आहेत, एक सय्यद परिवार आहे, एक शेख परिवार आहे आणि आम्ही असे पाच जणांनी आम्ही या चारशे पासष्ट गट नंबरमध्ये माळरानावर वास्तव्य केलं. नंतरच्या काळात आमच्या आईवडिलांनी रोज रोजंदारी करून ग गावठाणात पंचक्रोशीत वाटेचे वावरं करून जे काही उदरनिर्वाह करता करता जे पैसे उरतील त्याच्या माध्यमातून ज्या क्षेत्रात कुसाळं उगत नव्हती त्या ठिकाणी अक्षरशः आज तुम्ही पाहिले की अक्षरशः नंदनवन खडकावर केलेलं आहे. ज्या ठिकाणी खडक होता त्या ठिकाणी अक्षरशः आम्ही बाहेरून माती आणून टाकून या ठिकाणी नंदनवन केलं. परंतु त्यानंतरच्या काळात गावपुढाऱ्यांना तेही देखवलं नाही. त्यांनी हा गट नंबर, सर्वे नंबर, फॉरेस्ट वर्ग केला. आम्ही त्यानंतरसुद्धा न्यायदेवच्या न्यायदेवतेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी असेल यांच्याकडे वेळोवेळी फायली ठराव देऊन मिळवण्याचा प्रयत्न केला. परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की गावात आताच चार पाच दिवसापूर्वीची घटना झाली. सुरेश शेठ असतील, सुरेश शेठ कानोरे किंवा बाळू पाटील कदम असेल, त्याच्यात माझंही नाव आलं की मला फक्त पोलीस स्टेशनचा फोन आला होता, चैतन शेठ अंकुश कहाणे नावाचा कोणी व्यक्ती आहे का? मी स्पष्ट सांगितलं, आमच्या कहाणी परिवारात अंकुश कहाणे नावाचा एकही व्यक्ती नाही. त्याचा संदर्भ त्यांनी चार्जशीट बनवताना लावला आणि आता मला वाटतं काय प्रकार झाला आहे तोही मला माहीत नाही. परंतु ते चव्वेचाळीस जणांवर अटक वॉरंट आहे. परंतु काही ठराविक व्यक्तींनी त्याच्यात आम्ही नावं दिली म्हणून आमची विनाकारण बदनामी करण्याचा प्रयत्न केला. आमचं मी वारकरी संप्रदायात लहानपणापासून अध्यात्माचं आमच्या घरात वेड आहे. आईवडील वारकरी आहेत. मी स्वतःही मोहनानंद गिरीजी महाराजांच्या संस्थेत दोन तीन वर्ष राहिलेला माणूस आहे. अनेक साधू संतांच्या सहवासात राहिलेला माणूस आहे. आणि गावातही माझं कोणाशीही कोणत्याही प्रकारचं वैर, दुजाभाव आणि माझ्या मनात कोणा कोणाच्याहीबद्दल द्वेष नाही. परंतु लोक जाणीवपूर्वक ह्या गट नंबर कोणी काही केलं तरी चालतं, फक्त मी काही करायला गेलो की लगेच डिपार्टमेंटला फोन करतात, विनाकारण मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न जो केविलवाणा प्रयत्न करतात हा थांबला पाहिजे. जेणेकरून आता आम्ही धरणातून उठल्यानंतर उकुड्याच्या टेकात बऱ्याच जणांना माहिती आहे, मला वाटतं तो गट नंबर तीनशे चौसष्ट का काय त्या ठिकाणी शेजारच्याच माणसाची जमीन, त्या काळात जमिनीला किमती नव्हत्या तेव्हा खरेदी घेतली होती, त्याच माणसांनी अक्षरशः आम्हाला कागदोपत्री रस्ता लिहून दिला होता. परंतु पुढं पिढी बदलली, लोकांच्या न त्यांच्या घरच्यांच्या थोड्या नजरा बदलल्या, रस्ते बंद केले, कोर्टाच्या माध्यमातून आम्हाला परत रस्त्याचाही निकाल लागला. पण आता यांनी आडवीत राहायचं आणि आपण इकून तिकून कमवायचं आणि कवर कोर्टाची हेलपाटी घालायची. आम्ही अक्षरशः तो रस्ता कोर्टाने आम्हाला दिला, तरी पण आम्ही आमचे चुलते अक्षरशः आता दुसऱ्याच्या रस्त्याने वापर करतात. म्हणजे आमच्या घराला मुद्दाम टार्गेट केलं जातं. मी या पुढारी न्यूजच्या माध्यमातून असेल, या लोकल मीडियाच्या माध्यमातून सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की कृपया आम्ही कोण कोणाच्याही कार्यक्रमात, कामात, तुमच्या वैयक्तिक जीवनात हस्तक्षेप करीत नाही. तुम्हीही करू नका. कलियुग हे केलं तर इथंच फेडावं लागतं, चुकत नाही. नाहीतर आता आतापर्यंत लई तुमचा त्रास सहन केला, इथून पुढं असाच जर त्रास तुमच्या माध्यमातून आम्हाला झाला तर आम्ही तुमच्यासारखं काही हाणामाराच्या भाषा करणार नाही. तुम्ही आम्हाला हाणलं तर आम्ही गाल नक्कीच पुढं करणार आहे दुसरी मारा म्हणायला. परंतु आम्ही शासनाला, विभागा, सर्वसामान्य जनतेला एक विनंती करतो की यांनी आम्हाला त्रास देऊ नये, नाही तर आम्हाला पुढं आमरण उपोषण केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि याचा सर्व ग्रामस्थांनी आणि डिपार्टमेंटनी नोंद घ्यावी हीच मी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.